प्रभूचे स्तुती असो. आजच्या ह्या चांगल्या दिवसाबद्दल या सर्व समर्थ देव आपल्याला धन्यवाद असो. आजचं वातावरण, आजचा हा दिवस, आजचा हा महिना किंवा आजचा हा ऋतू पर्जन्यमान हा परमेश्वराने दिलेला आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आकाशाकडे दृष्टी लावतो त्यावेळेस देवाचं वचन आम्हाला आठवतं. आणि म्हणून स्तोत्रकर्ता त्याच्या स्तोत्रामध्ये असं म्हणतो, स्तोत्र एकशे सत्तेचाळीस सात, त्या ठिकाणी देवाचं वचन आहे, तो मेघांनी आकाश आच्छादितो, तो भूमीकरता पर्जन्य तयार करतो, डोंगरावर गवत उगवतो. आजची परिस्थिती, आजचं वातावरण जर आपण बघितलं तर देवाच्या वचनात सांगितल्याप्रमाणे तो मेघांनी आकाश आच्छादितो. आणि जो परमेश्वर आमचा देव आम्हास पाऊस देतो, योग्य समयी आगोटीचा व वळवाचा पाऊस वर्षितो. आणि म्हणून यिर्मया संदेष्टाच्या द्वारे परमेश्वराचं वचन आहे. यिर्मयाचं पुस्तक याचा चौदावा अध्याय आणि बावीसाव्या वचनामध्ये त्या ठिकाणी परमेश्वराचं वचन आहे. हे परमेश्वरा, आमच्या देवा, हे करणारा तूच ना, आम्ही तुझी आशा धरतो, कारण तू ह्या सर्वांस उत्पन्न केलं आहे. आणि म्हणून आम्ही परमेश्वराला धन्यवाद देऊ, आम्ही त्याची स्तुती करू. योएल संदेष्टाच्या द्वारे आम्हाला आव्हान आहे आणि त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की सियोन पुत्र हो, परमेश्वर तुमचा देव याच्या ठाई उल्हास हर्ष करा, कारण तुम्हास हितकारक होईल इतका आगोटीचा पाऊस तो देतो. तो पहिला पर्जन्यवृष्टी म्हणजे आगोटीचा व वळवाचा पाऊस देतो. आमचा देव हा पक्षपाती नाही.
कारण प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तो नीतिमानावर व अनितिमानावरही पाऊस पाडतो. आणि म्हणून पावलाने प्रेषितांच्या कृत्यामध्ये हे खूप सुंदरसं संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे आणि पावसासंबंधीचं त्या ठिकाणी ते वचन आहे. तथापि त्याने स्वतः साक्ष विरहित राहू दिले नाही, म्हणजे त्याने उपकार केले. आकाशापासून पर्जन्य व फलदायी ऋतू तुम्हास दिले आणि अन्नाने व हर्षाने तुम्हाला मन भरून तृप्त केले आहे. आणि म्हणून देवबापाने आमच्यावर कृपेची वृष्टी करावी म्हणून उपासना संगीतामध्ये आपल्या सर्वांच्या च्या परिचयाचं गीत आहे की होईल वृष्टी कृपेची. आणि देवबापाने आपल्यावर दयेची वृष्टी करावी म्हणून या पावसाबद्दल आपण त्या जिवंत परमेश्वराला आपण धन्यवाद देऊ. या सुंदरच्या ऋतूबद्दल प्रभूला धन्यवाद. आणि गीत करताना गीत करत्याप्रमाणे आपण म्हणू की देवबापा, तू आमच्यावर कृपेची वृष्टी कर. प्रभूला धन्यवाद असो. वृष्टी हवे. हालेलुया. प्रभूची स्तुती असो. हालेलुया. कृपेची करीते टेकड्यात रोज कृपेचे रोज कृपेचे हवे, बिंदू येतात दयेचे, आम्हा वृष्टी हवे. हालेलुया. प्रभूला धन्यवाद. हालेलुया. प्रभूची स्तुती असो. देव बापाला धन्यवाद असो.